कोणी गर्दी करायची नाही, मागं सरा.
सर नमस्कार सर, आपण कसं नियोजन केलं सर ते लोक अदालतचं?
या ठिकाणी आपण नागरिकांना मदतीकरता बाहेर एक हेल्प डेस्क ठेवलेला आहे. त्या ठिकाणी आपण त्यांना टोकन नंबर देतो. टोकन नंबर घेऊन 50-50 टोकन नंबर आपण आत बोलवतोय. आत बोलवल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, इकडे 1 ते 5 कॉम्प्युटर लावलेले आहेत. या कॉम्प्युटरवर तिथं त्यांचं चलन खटला आहे तो तयार केला जातो, प्रिंटआउट काढून दिली जाते.
लाईनीत थांबा, लाईनीत.
त्यानंतर शेवटचा टेबल आहे, त्या टेबलवर कॉम्प्रोमाइज फॉर्म असतो न्यायालयाचा. तो न्यायालयाचा कॉम्प्रोमाइज
टेबल जवळ गर्दी करायची नाही, लाईनीत थांबायचं आहे.
न्यायालयाचा कॉम्प्रोमाइज फॉर्म भरला जातो इथं. या ठिकाणी कॉम्प्रोमाइज फॉर्म भरले जात आहे. कॉम्प्रोमाइज फॉर्म भरून घेतल्यानंतर या ठिकाणी माननीय न्यायालयाचे सदस्य, माननीय न्यायालयाचे पॅनल्स बसलेले आहेत. आपण इकडून घ्या थोडंसं. इकडे न्यायालयाचे पॅनल्स बसलेले आहेत. जरा थोडं समोरून घ्या. न्यायालयाचे पॅनल्स या ठिकाणी बसलेले आहेत. यांच्या पुढं जो तक्रारदार आहे, जो कोणी चलानवाला आहे, तो त्यांचा खटला मांडतो. न्यायालय समोरच्याला विचारपूस करून त्याच्या खटल्यातली कंपाऊंड काय करायचं, किती करायचं, तडजोड पात्र रक्कम काय आहे, याप्रमाणे न्यायालय लिहून देतात त्यांना किती कंपाऊंड केलं ते. त्याच्यानंतर इकडं पुढं जाऊन आपण पिंपरी चिंचवडकरता स्वतंत्र डेस्क केलेला आहे. आणि इथं पिंपरी चिंचवडचे खटले आहेत ते इथं तयार केले जातात आणि या ठिकाणी त्यांचे पैसे QR कोडच्या माध्यमातून, स्कॅनरच्या माध्यमातून पैसे भरून दिले जातात आणि त्यांना रिसिप्ट दिली जाते.
आज दिवसभरात किती खटले आकारले गेले आणि तडजोडी अंती किती रक्कम भरून घेतले गेली?
किती झाले आतापर्यंत? अजून एकत्रित केलेली नाहीये मी, परंतु साधारणतः एक 3-4 लाखाच्या आसपास रक्कम आणि एक 200च्या आसपासचे खटले झाले असतील आतापर्यंत. अजून प्रोसिजर चालू आहे. आज थोडा सकाळी विलंब झालेला आहे, संपूर्ण सेटअप थोडासा वर्किंगमध्ये येण्याकरता थोडा विलंब झालेला आहे. नागरिकांची गर्दी फार मोठ्या प्रमाणावर झाली होती. आज आम्ही 400 टोकन दिलेले होते फक्त, अद्यापही बरेच टोकन अजून बाकी आहेत, तरी प्रोसिजर संपेपर्यंत चालू राहील.
हे 2 दिवसात ते हे सगळं प्रोसिजर संपून
10, 11, 12 आणि 13 हे 3-4 दिवस एकूण आपण दिलेले आहेत त्याच्याकरता.
गर्दी करू नका.
अच्छा, अजून पुढे वाढवण्याची शक्यता?
आणि काय थांबले कोणी?
नाही, ही ॲक्च्युली न्यायालयीन प्रक्रिया आहे.
आणि काय थांबले?
पोलीस उपायुक्त पुणे शहर यांनी फक्त प्रिमायसेस आणि बाकीचं थोडंसं आपलं जे लागणारं लॉजिस्टिक आहे ते फक्त उपलब्ध करून दिलेलं आहे. ही संपूर्ण आयोजन आहे ते जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे या न्यायालयीन प्रक्रियेमार्फत झालेलं आहे.
Thank you.
धन्यवाद.